KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बाल वारकऱ्यांची हराळी ते तोरंबा दिंडी आषाढी उत्साहात साजरी. ज्येष्ठ वारकरी सोबत बाल वारकऱ्यांची भक्तिमय वातावरणात व उत्साही वातावरणात हराळी ते तोरंबा आषाढी एकादशी दिंडी संपन्न झाली. आषाढी एकादशी निमित्त वीस वर्षापासून चालत आलेली परंपरा कायम ठेवत दिनांक सतरा जुलै रोजी ठीक सकाळी साडेसात वाजता ज्ञानप्रबोधिनी विद्यालय आणि केंद्रावरील सर्व ज्येष्ठ आणि बाल वारकऱ्यांचा समवेत तोरंबा या ठिकाणी विठ्ठल मंदिराकडे दिंडी निघाली. सुरुवातीला पालखीचे पूजन कृषी विद्यालयाचे उपप्राचार्य महेशदादा राजे त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते करण्यात आले. पालखी पूजन झाल्यावर सर्व विद्यार्थी, शिक्षक व सहकारी विठ्ठल तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन नामाचा जयघोष करत निघाले. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह व आनंद होता. दिंडीमध्ये सर्व मुले भजन तसेच पाऊल खेळत खेळत मुख्य रस्त्यावरून प्रबोधिनीच्या मेन गेट समोरून दिंडी हराळी गावातून गावकऱ्यासमवेत तोरण तोरंब्याकडे निघाली. हराळी गावातून जात असताना ठिकठिकाणी पालखीचे पूजन ग्रामस्थांकडून करण्यात आले. दिंडीत सर्व विद्यार्थ्यांनी सुंदररित्या भजने गायली व पाऊल भजन देखील खेळले. काही मुलं व मुली ध्वज नाचवून दिंडीची शोभा वाढवली. हराळी गावच्या मुख्य चौकात गोल रिंगण घेण्यात आले. त्या रिंगणात ग्रामस्थ आणि सर्व मुले मुली सहभागी झाले होते. तेथेही पाऊल भजन झाले. सर्वांनी मनसोक्त पद्धतीने फुगड्या खेळल्या. दिंडीमध्ये मुलांचा व शिक्षकांचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून जात होता. अतिशय भक्तिमय व प्रसन्नमय वातावरणात दिंडी तोरंबा या ठिकाणी पोहोचली. तेथील ग्रामस्थांनी दिंडीचे स्वागत करून त्यामध्ये सहभागी झाले. दिंडी गावातील ग्रामपंचायत समोरून मंदिराकडे आली. मंदिरात दोन्ही गावच्या ग्रामस्थ आणि ज्ञानप्रबोधिनीचे सर्व विद्यार्थी सहकारी यांनी पाऊल भजनाचा आनंद घेतला. टाळ मृदंगाच्या गजरात सर्व वारकरी तल्लीन होऊन अभंग गायन करण्यात आले. संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. शेवटी ज्ञानप्रबोधिनीचे केंद्रप्रमुख अभिजित कापरे यांच्या हस्ते आरती संपन्न झाले. तोरंबा ग्रामस्थांकडून आलेल्या सर्व वारकऱ्यांना महाप्रसाद वाटप करून दिंडीची सांगता संपन्न झाली.
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
मोहीमच्या गटाच्या पाठीमागे सर्व सदस्य असतील.
माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
हा, हॅलो हॅलो हॅलो.
चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला, लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला, लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला, लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग लागायला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. माय बापा विठ्ठला हरी ओम विठ्ठला. माय बापा विठ्ठल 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 विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.